आमच्या धानोरा रुई, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या गावामध्ये हा पालखी सोहळा वर्षानुवर्षे चालत आलेला आहे आणि या गावामधली ही परंपरा आतापर्यंत आमचे नवीन पिढीची परंपरा ही आम्ही आजपर्यंत चालू ठेवत आहोत. या गावामध्ये खरं तर वास्तविक पाहता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर हे प्रति पंढरपूर या नावाने ही आमचे धानोरा नगरी ओळखली जाते. कारण या धानोरा नगरीमधचं वैभवच असं आहे की या पंचकोशीमध्ये या गावाचं नाव लौकिक झालेलं आहे. धानोरा नगरीमध्ये आजपर्यंत ही जी परंपरा चालत आलेली आहे. आमच्या गावामध्ये दररोज हरिपाठ होतो, दर वर्षातून दोन वेळा सप्ताह होतो आणि संगीत भजनी मंडळ, माऊली भजनी मंडळ, भारोडी भजनी मंडळ, श्री दत्त भजनी मंडळ असे वेगवेगळे भजनी मंडळ सुद्धा आमच्या गावामध्ये आहे. आणि जवळपास 90% गाव आमचं हा माऊली धानोरा म्हणून ओळखलं जाते. आमच्या गावामध्ये कुठल्याही भेदभाव न करता प्रत्येक व्यक्ती या एक महिन्याच्या आषाढी महोत्सवामध्ये सहभागी होतो. लहान मोठा असेल, मोठा असेल, थोर असेल, बौद्ध समाज असेल, इवन मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व जातीचे या ठिकाणी एकत्र येऊन हा आषाढी महोत्सव आम्ही साजरा करत असतो. या पंचकोशीतील प्रत्येक गावाचे भजनी मंडळ या ठिकाणी येत असते. गावामध्ये रोज सकाळी 4 वाजता विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक होतो. सर्व गावातील मंडळी या अभिषेकाला उपस्थित असते. अभिषेक झाल्यानंतर माऊली ज्ञानेश्वर महाराजांची फोटोची प्रतिमा घेऊन, तुळस डोक्यावर घेऊन, वीणा घेऊन आम्ही भारोडी भजनी मंडळ, संगीत भजनी मंडळ गावामध्ये प्रदक्षिणा घालतो. जवळपास या कार्यक्रमाला 500-600 ते 700 लोक, महिला आणि पुरुष या भक्तिभावाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. दुपारी 4 वाजेपासून ते 8 वाजेपर्यंत ह्या कार्यक्रमाचा सोहळा या ठिकाणी होतो. 8 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. पूर्ण गाव या ठिकाणी एका टायमाचं जेवण या ठिकाणी करतात, महाप्रसाद घेतात. या गावामध्ये ही परंपरा वडिलोपार्जित चालत आलेली आहे, तशीच आम्ही हे चालू ठेवत आहोत. आणि आज हा या ठिकाणी पालखी सोहळा शेवटचा दिवस, आज 11 तारीख आहे. या तारखेला आम्ही गावामध्ये 4 वाजता पालखी सोहळा होते. बाहेरगावून दिंड्या आल्यानंतर एक रात्र एक दिवस या ठिकाणी सामना होतो. खूप सुंदर सामना होतो. वेगवेगळे भारूड, माऊली भजनी मंडळ, भारुडी भजनी मंडळ हे या ठिकाणी भजन गातात. आणि या माऊलीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी मुक्तमुग्ध होतो. या ठिकाणी रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम सुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. वेगवेगळे उपक्रम या कार्यक्रमातून आयोजित करतो. आणि दुसरी गोष्ट, या आषाढीच्या महिन्यामध्ये धानोऱ्यामध्ये कुठलेही मांस, मटण, दारू या आम्ही कोणीही या गावात सेवन करत नाही. हा आमचा एक मोठा मानाचा मोलाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी सगळं सहभागी होतो. तनमन धनाने या ठिकाणी आम्ही या एकत्रित येऊन हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडतो.
आमच्या इथं कोण्यातरी काळापासून, पूर्वी काळापासून सुद्धा आमच्या इथं हे आमच्या आई वडील सगळे पूर्ण हे कार्यक्रम करत गेले आणि आम्ही त्याच मार्गावर आता आमचे तरुण मित्रमंडळ सगळेजण मिळून आम्ही हे कार्यक्रम नित्यनियम आम्ही राबवत असतो. एक महिना नित्यनियम सकाळचं जेवणाचं, अन्नाचं सुद्धा कार्यक्रम येतं, जेवणाचा सुद्धा होत असते सकाळी. आणि रोज पहाटे 4 ते 5 काकड्याचा टाइम असते, अभिषेक होत असते आणि सर्वजण मिळून आम्ही कार्यक्रमात गावानं फुगड्या, भजनी मंडळ नाचून, कीर्तन हे खेळून मधात कार्यक्रमाची पूर्ण शोभा वाढीत असतो. कमीत आम्हालाही सुद्धा कळत नाही समजा ते परंपरा 40 ते 50 वर्षापासून परंपरा आमच्या गावात सुरू आहे.
अगोदरपासून आमच्या गावात अशा रीतीने परंपरा चालू होती आणि ते आम्ही नवतरुण मंडळी पुढे अशाच रीतीने चालू ठेवू, असे आमचे सर्वच वृद्ध कलाकार, अजून प्रतिष्ठित माणसांनी ही परंपरा अगोदरपासून चालू ठेवलेली आहे. तीच परंपरा आम्ही सर्व युवक मंडळी, आमच्या गावातील सर्व तरुण, युवक, वृद्ध असे सर्वजण मिळून, महिला असो, सर्वांनीच मिळून ही परंपरा अशी चालू ठेवेल आणि आमच्या अंतःकरणात जीव असेल तोपर्यंत आम्ही ही माऊली धानोरावासी ही परंपरा अशीच समोर नेत राहील आणि याचप्रमाणे आम्ही दरवर्षी ही कार्यक्रम अजून मोठ्या उत्साहात साजरा करू.